हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना मस्त भरली मिरची करणार आहे बघा. अगदी झटपट तयार होते आणि अगदी मोठ्यांसोबत लहान मुलंसुद्धा छान आवडीने ही भरली मिरची खातील, एवढी छान जबरदस्त ही तयार होते. तर त्यासाठी बघा मी इथे छान या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर याला मध्ये अशी एक स्लिट करून घ्यायची आणि <clears throat> तुम्हाला हवं असेल तर यातल्या तुम्ही पूर्ण बिया काढून टाकू शकता. मी बिया काढलेल्या नाही आहेत. या पद्धतीने बघा छान कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये स्टफिंग भरता येईल. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या मी इथे छान स्लिट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याचं स्टफिंग तयार करायचं आहे. अगदी झटपट तयार होतं. इथे बघा साधारण 3 ते 4 चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आता कूट अवेलेबल होता म्हणून मी घेतलेला आहे, नसेल तर शेंगदाणे भाजून त्याला मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही त्याचा कूट वापरू शकता. त्यानंतर साधारण 1 चमचा बेसन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, 1 मोठा चमचा धनेपूड घालायची आहे, अर्धा चमचा जिरेपूड घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता तुमच्याकडे ठेवणीतला जो मसाला तुम्ही वापरत असाल रोजच्या भाज्यांसाठी तो घातला तरी काही हरकत नाही, पण कांदा लसूण मसाल्याने या मिरचीला एकदम भन्नाट आणि झणझणीत अशी टेस्ट येते. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तुम्ही थोडंसं यामध्ये तेल घालू शकता, गरज लागत नाही. अशा पद्धतीने बघा हे आपलं जे मिश्रण तयार झालं आहे, जे स्टफिंग तयार झालं आहे, हे आपल्याला या मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. छान भरपूर स्टफिंग भरायचं आणि दाबून आपल्याला व्यवस्थित या मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. आता सेम याच पद्धतीने मी सगळ्या मिरच्या भरून घेतल्या, तुम्हाला मी दाखवते. या पद्धतीने छान या मिरच्यांमध्ये आपण हे स्टफिंग भरून घेतलेलं आहे. आता मी ही तव्यात करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईमध्ये केली काही हरकत नाही. छान मस्त लोखंडी तवा ठेवायचा, त्याला छान तेल घालायचं त्यामध्ये आणि त्यानंतर मस्त या मिरच्या या तेलावर घालून घ्यायच्या. आता अजिबात पाण्याचा वापर न करता मस्त वाफेवर या ज्या भरली मिरची आहे ती तयार होते. चवीला भन्नाट लागते, बरं कमी वेळेत तयार होते आणि तुम्ही एकदा ही अशा पद्धतीने भरली मिरची करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. या पद्धतीने बघा सगळ्या मिरच्या या पद्धतीने तेलात घालून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता तुम्ही ही भरलेली जी मिरची आहे ती चपातीबरोबर खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, त्याचबरोबर डाळ भात असेल तर मस्त साईड डिश म्हणून सुद्धा ह्या मिरच्या भरलेल्या खूप छान लागतात. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आता यावर झाकण घालून घ्यायचं आहे. आता एक साधारण 5 मिनिटं एका बाजूनी छान वाफलून घ्यायच्या आहेत आणि उलटून आपल्याला दुसऱ्या बाजूनीही छान या पद्धतीने वाफलून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता एका बाजूनी किती भन्नाट रंग आलाय, मस्त छान शिजल्या गेल्यात. आता उलटून आपण दुसऱ्या बाजूनीही छान या पद्धतीने याला वाफलून घेऊया, वाफवून घेऊया.
आणि इथे मी एक 5 मिनिटांसाठी परत झाकण ठेवून देते. आता बघा, अगदी 5 ते 10 मिनिटात या मस्त भरलेल्या मिरच्या तयार होतात. मस्त शिजलेल्या आहेत, मौसूद अशा. इथे आपण चेक करून बघूया. तुम्ही बघू शकता सगळ्या मिरच्या मस्त भन्नाट शिजलेल्या आहेत. पाण्याचा एकही थेंब न वापरता अगदी 10 मिनिटात तुम्ही ही मस्त मसाला स्टफ भरली मिरची खाऊ शकता. मस्त झणझणीत अशी छान आणि चमचमीत लागते. तर अशा पद्धतीने ही भरलेली मिरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. Bye bye.